वाघ नसल. डबरा पडला पाहिजे. ए बघ बरं ताकद किती आहे तुझ्यात. लावर. हा, सरळ स्टेट. तू लाव नुसतं मुजवतो मी. वाघ नसल. वाघ नसल.
काय आता पेरलंय तर खरं त्यांना फवारलंय. त्याला बघा फोन करून काय म्हणते. माहिती असणार की फवारते म्हटल्या. कार लय गडबडी निघालो.
कसं
खायचं बसकी.
सोम्या तर कृप. मग मग तसं करणार का? धर. मग त्याला देऊ का नको? सोम्याला देऊ का नको?
नको नको.
हा.
मार खायची.
हम्म?
मध्ये असलं काय?
काय
हे
बघू.
हे नाव वरलंय पांढरं पटी पट्या कसं लांब.
ही वर पांढरं ही मग मग इंटरनेट चालू करा म्हणते.
मग कोणी बंद केलं?
मी तर नाही स्वामी तू.
हे कडू काय तर कधी लेकरं.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. शेतामध्ये आलो आहे आणि पाणी साठलेलं शेतामध्ये ते आता आटलं आहे आणि त्या ठिकाणी आम्हाला सोयाबीन लावायचं चालू आहे. सोयाबीन लावते आणि शेतामध्ये अचानक पाहुणे पण आलेत, तर आमचं सगळंच काम चालू आहे.
अण्णा लागेल. ह्यात भुईमुग येईल का?
समजते.
ह्यात
आपण कसं करायचं, पुन्हा करायचं ह्याच्या बरोबर.
कशावर?
हां.
गबाळ घ्या.
पावसाळी काय करू, एक पाच सऱ्या करायच्या एवढ्यात.
इकडंच काय करते, इकडं पाणी साठलं भरपूर.
सरीवर लावायचा हो.
सऱ्या कशाने करायच्या?
हे
त्यानंच करा, त्यानंच करा.
खोरे ना, हे ना
बरं.
कसं कुळव तर काय तर असलं पाहिजे का?
कुळव नाही.
आलं फिलं तर कुळवाना तेवढं घ्या सॉरी.
आता
वा चांगलं हडकल्यावर काय बघाय
5-7 सर राहते.
होते ते घेऊन.
तिकडचे शेंगा येतील का पण?
येते ते.
मोठ्या 4-3 शेंगदाण्याच कोंबड्याचं गेले.
सहा डुंबा करायचं मोठं मोठं, 1 2 5 6.
पाणी लागते त्यात.
हा
पाणी पुन्हा
पुन्हा होईल की तर काय तर सोय.
येतंय.
ते बघ बरं, ते देतं का बघू आपण. ते ते पैसे भरले ते मला इकडे घ्या मला ते.
कोणाला विचारायचं?
ते फोन करून साहेबाला.
तुझं का?
हे लावा की फोन, बघ बसा खाली, खाली बसा.
तुम्ही लावा की फोन, आम्ही एक भरलंय म्हणा पहिलं, त्याचं आता भेटतंय का म्हणून विचारा.
पहिले मंजूर झालं म्हणून आमचं एक.
काय?
चलो.
अहो, पण ह्यांचा MT number तरी असेल का?
आहे की
कुठं आहे?
समजा.
MT number आहे तर आहे.
नाही.
हाय समजा, अरे पण पैसे भरा म्हणून पैसा.
MT
ते डिमांडवर ना डायरेक्ट आले.
डिमांड नाही आलेलं यासनी.
सोलर चालू मेसेज
ह्यांनी कुठं फॉर्म भरलेला सोलारला आणि ह्यावर तेव्हा.
मग
भरलंय त्याने.
सोलरला भरला आहे ना फॉर्म,
पण आपण घेतलं नाही.
भरलं इथं गावात, घेतलं नाही आम्ही.
घेतलं नाही. ह्याला झालेलं त्याला 5-6 महिने. पैसे भरला असतं तर आजपत्र येत होतं.
बघ बघा की तुमचे
पैसे आपल्या तर ह्याच्यावर ही करा, पैसे भरलेच पहिले म्हणायचं. मी आम्हाला 750 द्या म्हणायचं आम्हाला.
पैसे भरले, पैसे भरले का?
750 दे मग किती. हेच का तुझं भरलेलं दावा तिकडे
त्याचं भरलेलं आणि तुझ्या MT नंबरचा काय संबंध नाही, आहे का नाही?
होत असतं साहेब, समजूत करते साहेब लोक इथे.
काय नाही करत.
आता काकरे मला इथं इथंच एक समजा सोलर आले एक एक एक.
मग ती कंपनी आहे की वेगळी? ते म्हणतो गव्हर्नमेंटचं आहे.
मग ते आपली ते तीच कंपनी आहे, आपण त्या कंपनीत.
अपरात परत कुठल्या कंपनीच्या?
काय करा मग?
काय संबंध त्याचा?
कारण आमचं पहिले ऑनलाईन केलेले त्याचं मटेरियल समजा काय.
तुझं अजून कंपनीच निवड ती हे आहे, ते हे आहे काय तर त्याचं नाव आहे कंपनीच त्या.
बसा आणि फोन करून बघा.
उज्ज्वला का काय तर नाव आहे त्याचं.
फोन करून बघा काय म्हणते ती.
तुम्ही अजून कंपनीच निवडली नाही, ती कंपनी आपली म्हणून कसं समजायचं? हां,
मी मेसेज पाठवतो, फोन मी आणला नाही ती घरी ते माणूस यायचं.
मेसेज पाठव. पोरगा याच्यावरच जावा. सांबार आला. ए, चल मग जावा तुम्ही वर असं चालत चालत.
हम्म.
हा, आम्ही डबक्यात पाय धुतून जातो. ते आणि नवीन डॉक्टर आहे ते आणि वेगळं सांगेन म्हणजे बरं. विचारू त्याला नाही का?
बघा काय म्हणते ती डॉक्टर मग जाऊन.
जावा जावा.
ती पावती आणली असेल की.
काय सगळं आणलं.
कुठं आहे ते डॉक्टर?
आणि इकडे माझा मोबाईल. चल.